आणि आता इतरही बातम्या पाहूया. गडचिरोलीच्या राजनांदगाव महामार्गावर खड्डे आहेत. प्रत्येक वर्षी ठेकेदाराकडनं डागडुजी होते. अनेक ठेकेदारांचे नेत्यांसोबत साटलोटा असल्याचं कळत आहे आणि या जीवघेण्या रस्त्यांमुळे अनेकदा अपघाताच्या घटना घडलेल्या आहेत.
गडचिरोली हा जिल्हा आदिवासी व दुर्गम भाग आहे आणि या अ, ब- गडचिरोलीला पोहोचण्याकरिता महामार्गाशिवाय उपाय नाही. आणि आपण आता सध्या या ठिका धानोरा या तहसीलमध्ये आलेलो आहोत. धानोरा आणि गडचिरोली हा राष्ट्रीय महामार्ग असून इकडे छत्तीसगड बा बॉर्डर लागते आणि तिकडे राजनांदगाव वगैरे आहे. आपण आता सध्या पाहू शकता या रस्त्याची दुर्दशा कशा पद्धतीने झालेली आहे. विद्यार्थ्यांना जाण्याकरिता बसेस आहे, परंतु बसेसचे हाल होत आहे कारण की रस्ते खराब आहे. आता आपल्यासोबत आहे या अ, गडचिरोली जिल्ह्याचे अ, सामाजिक कार्यकर्ते अ, मोहन वरगंटीवार. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया म्हणजे काय त्यांचं काय म्हणणं आहे. अ, मोहन भाऊ, मला सांगा, अ, गडचिरोली हा जिल्हा आदिवासी दुर्गम भाग आहे, यामध्ये रस्त्याचा विकास नाही, याचं काय कारण होऊ शकते?
या कारण मागे सगळे लोक म्हणजे कसं नेते ने लोकप्रतिनिधी नाही बरोबर का इकडचे लोक बरोबर नाही.
लोकप्रतिनिधी. आणि अजून दुसरं काही याच्यामध्ये म्हणजे अ, अनुदान येत नाही किंवा असं काही अ,
अनुदान अनुदान हा भरपूर येतो आपल्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये, लेकिन मन म्हणजे कसं आहे, तिकडचे लोक म्हणजे ठेकेदार लोक, मेन म्हणजे ठेकेदार लोक निकृष्ट दर्जाचे काम करतात आणि याच्या मागे आहे नेत्या लोकांचा हात.
हां हां
हे पैसे घेऊन सगळं हे करतात सुपरविजन.
त्यांचं असं म्हणणं आहे की अ, एकतर या ठिकाणी ठेकेदार लोक काम करण्यासाठी तयार नसतात आणि ठेकेदार लोक जरी काम करण्यासाठी तयार असले तर काही अधिकारी लोक जे आहेत ते त्यांच्याकडून बिला काढण्याकरिता पैसे घेतात. मग त्या कारणाकरिता ठेकेदार लोक हे निकृष्ट दर्जाचे कामं करतात. आणि आपण या ठिकाणी पाहू शकता, हा याच वर्षी बनवलेला रस्ता आहे आणि लाखो करोडोचा अनुदान येत असताना सुद्धा याच्याकडे लक्ष देणारे अधिकारी नाही किंवा लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देत नाही. याकडे लोकप्रतिनिधी लक्ष द्यावे, अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे. ब- कॅमेरामन गणेशसह N D T V Marathi Manisha Laxmanwar, Gadchiroli.